प्रिय मित्रांनो, पवित्र मरिया ही आपल्या सगळ्यांची आई आहे आणि प्रभू येशूची आई आहे. प्रभू येशूला तिने जन्म दिला आणि विशेषतः आपल्याला सांगण्यात आलं आहे की अलिशिबा म्हणते, माझ्या प्रभूच्या मातेने माझ्या घरी यावे हा मान मला कुठून. म्हणजे ती प्रभूची आई आहे हे तीही मान्य करते आणि ती पवित्र आहे आणि ती कृपापूर्ण आहे, ती निष्कलंक आहे. हे सगळं लूकच्या शुभवार्तामध्ये पहिल्याच अध्यायामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. म्हणून पवित्र मरिया हिच्याद्वारेच हे तिने मध्यस्थी केल्यामुळे किंवा तिने येशूला विनंती केल्यामुळे कानागावी चमत्कार झाला आणि त्यामुळे आपण तिची मध्यस्थी मान्य करतो. आणि पवित्र मरियेच्या मध्यस्थीने आणि तिने चांगलं, ती जशी निष्कलंक कोकरू होती जणू काही, त्याप्रमाणे आपण स्वतः निष्कलंक राहावे ही तिची अपेक्षा आहे. म्हणून आपण तिचा सन्मान करतो.